हा प्रोग्राम आपण कशासाठी घेतला? मनाला स्थिर करवाया, मनाला स्थिर करवाया धरी गुरु प्रेम हृदया, तया विन अन्नना कोठे मनाला बोध विसकया. हा प्रोग्राम अशासाठी घेतला आहे की मनाला स्थिर, आपला मन कुठेतरी भटकत असेल तो स्थिर झाला पाहिजे, त्याच्यासाठी हा जनजागृतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. कारण मगाशी त्या दादानी सांगितलं, हा सूर्य निघाला नसता तर, हा उजाला दिसला नसता आणि नदी नाले वाहले नसते तर तो समुद्र भरला नसता आणि महान त्यागी बाबा Jumdevji जन्मा आले नसते तर हा Manav Dharma भेटला नसता, आपल्याला नसता भेटला. मानवाचे कार्यच विसरलो होतो आपण, म्हणून त्या ठुबरी कार्यालयामध्ये तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला महान त्यागी बाबा Jumdevji जन्म आले आणि एक जुलै एकोणीसशे सव्वीस ला वाराणसी आई जन्म आली आणि एकोणीसशे अडतीस मध्ये आई बाबाचा लग्न झाला आणि सात वर्ष असे बिकट आई बाबांना काढले आणि सात वर्ष बिकट मध्ये काढल्यानंतर बाबाला मौदा या गावच्या व्यक्तीने मंत्र दिला. तो मंत्र बाबा घरी घेऊन आले, परिवाराच्या समोर ठेवला. अट होती की मंत्र हा असा आहे की या मंत्राचा उपचार बरेचशा लोकांनी करून पाहिलं परंतु साध्य झाला नाही. मंत्राचा उपचार करणारे आंधळे झाले, पागल झाले, भोकणे झाले, बरेचसे मरून गेले. हा विषय जेव्हा बाबांनी चारही भावाजवळ ठेवला त्यावेळेस चारही भाऊ घाबरून गेले आणि तो विषय बाबाने समोर नेला आणि बाबाने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला या विधीची पहिली ज्योत मंदिरामध्ये जाऊन लावली त्या टिमकीतच. आणि बाबांनी सांगितल्याप्रमाणे कार्य केले आणि सहा जानेवारी एकोणीसशे छेचाळीस ला बाबांनी या कार्याची समाप्ती केली आणि ही कृपा प्राप्त झाली आणि त्या ठोबरीकर घराण्यातले दुःख दूर झाले. दुःख दूर झाले, परंतु जेव्हा शांताबाई रंगारी बाबाच्या घरी आल्या आणि त्या बाईच्या अंगाचे मांस बाई स्वतः बोकडून खात होती, अशा अवस्थेमध्ये बाबाला खूप चिंता पडली आणि बाबांनी त्या बाईचे दुःख दूर करण्यासाठी खूप प्रयत्न केले.
परंतु दुःख दूर नाही झाले. दुःख दूर करण्यासाठी बाबाने अडीच वर्ष प्रयत्न केले. बाबा हताश झाले आणि त्या शांताबाई रंगारीचे भूत का निघत नव्हते हा खूप मोठा विषय आहे. बाबाच्या परिवारातले दुःख दूर झाले, पण दुसऱ्या परिवाराची बाई होती, तिचे दुःख का दूर होत नव्हते? त्यावेळेस बाबाने खूप विचार केला आणि तो बाबाच्या मुखकमलामध्ये ती चूक लक्षात आली आणि ती बाबाने चूक दुरुस्त केली आणि शांताबाई रंगारीच्या अंगातले भूतच गेले. आणि ही कृपा तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत बाबांना पाठवली. मी मन मी माझ्या कुटुंबात परिवारात खूप दुःखी होतो, खूप दुःखी होतो. अनेक प्रकारच्या देवी देवताचे पूजन करत होतो, तीन चार वेळ हप्त्यातून उपवास करत होतो, सकाळ संध्याकाळ मंदिरात जाऊन ज्योत लावत होतो, घरी आरती केल्याशिवाय कोणी जेवण करत नव्हते. एवढ्याही देवाला देवताला पूजूनही माझ्या कुटुंबामध्ये समाधान नव्हतं. पूजून थकलो सर्वही देवाला, पूजून या थकलो सर्वही देवाला, एकालाही चिंता नाही पडली, म्हणून मी बंद्यानं सर्व देवाची पूजा सोडली. माझ्या गळ्यात एक माळ होती, माळकरी होतो, परंतु समाधान नव्हता. सर्व विसरून गेलो आणि एकाच्या चरणी आलो तर मला समाधान भेटलं. बाबा बाबा कोणा म्हणावे? कामठा ठाणा गाव आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि त्या गावाला बुद्धू टोला म्हणून एक गाव आहे बाजूला, तिथेच प्रोग्राम झाला आणि तो शब्द तिथे बोललो, तो आज बोलण्याची वेळ इथे आली. जयदेवजी धांडेनं मी सर्वात पहिले गेलो होतो त्या बाईच्या घरी
हो, जगणं हो.
तांद्रीला. सर्वात पहिलं आम्ही दोन माणसं गेलो होतो, आमच्यासोबत पुन्हा तीन माणसं होते आणि एवढं झगडं केलं आमच्यासोबत त्या बाईनं त्यावेळेस.
बाबा बाबा कोणा म्हणावे, वर्म करे ना गुरुकिल्ली, आणि खरा बाबा तो वेगळाच राहिला. आणि गाठ कोणासोबत पडली नाही.
बरोबर.
म्हणून विचार करायचा आहे. विचार केल्यानेच विचार होईल. बाबाची सेविका दोन नंबरची, बाबाची सेविका दोन नंबरची. काय आडनाव होतं त्या बाईचं?
माटे.
माटे. सुमित्राबाई बाजीराव माटेची पत्नी, दोन नंबरचा सेवक. शेवटी बाईला कळलं नाही, दोन नंबरची. एक नंबरचे गंगारामजी रंभाड नाही का? एक नंबर दोन नंबर बाबा सोबत चोवीस घंटे राहणारे सेवक नाही. शेवटी बाईला कळलं नाही, शेवटी बाईला समजलं नाही, काय बोलतो ते कळलं नाही, बितल्यावर सारा कळते, बाबाला विनंती करते. दोन नंबरची शेवटी. आता तर लगेच नंबर आहेत, त्यावेळेस दोन नंबरची शौकीन बाजीराव माटेची पत्नी सुमित्राबाई. काय शिकवलं बाबांनी आम्हाला? आज दोन नंबरची शौकीनच तशी वागली तर सत्तर पंच्याहत्तर नंबर आहेत ना का दादा? ज्यांनी बाबालाच पाहिलं नाही, जे सेवक बाबा सोबत हिंडले, ज्या पत्नीनं दुःख दिले आपल्या पती देवाला, समाधानी नाही मिळणार तिला, जीवन तिचा अधोगती गेला. कशी असेल ती बाई? दोन नंबरची शेवटी. आता विचार करायचा आहे, म्हणून एक नंबरचा चांगला का पंच्याहत्तरचा चांगला म्हणा लागेल. चांगला मनाचा कशावरून? जो चांगला वागत असेल तो आज मार्गात आला असेल तरी त्याला बी एक नंबर दिला जाईल. फक्त वागणुकीवर भगवान आहे, नाही तर आहो मी खूप पुराणा सेवक, त्याला काही म्हणलं जाणार नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पवनी तालुका, जिल्हा भंडारा आणि गाव बाचेवाडी. त्या ठिकाणी नववा हवन कार्य होता मेश्राम परिवारामध्ये आणि त्या ठिकाणी नवव्या हवनाला मी गेलो होतो बाचेवाडी गावला. ती बाई रडू रडू मार्गदर्शन करत होती आणि सांगत होती, ज्यावेळेस बाबांनी बँक तयार केली त्यावेळेस या मार्गावर फक्त सातशे घराचे सेवक होते, सातशे. आणि अशा वेळेस बाबांना ती बँक तयार केली. आणि ती बाई रडू रडू सांगत होती की बाबा जेव्हा माझ्या घरी आलते जी आणि पाचशे रुपये मागत होते, पण एकही रुपया माझ्या जवळ नव्हता. बाबा काय म्हणत होते की तू जर पैसे देत असशील तर बाबा थांबेल, तुझ्याकडे चाय पिईल, पाणी पिईल, आणि पैसे देत नसेल तर बाबा थांबणार नाही. खूप विचारात पडले सेवक आणि सेविका. बाबाजवळ सेवक उभा होता, सेविका बाजूले होती. तेथून ते आपल्या पतिदेवाला इशारा केलं आणि बोलावलं, बाबाला अर्ध्या तासाची वेळ मागा. सेवकांनी सांगितलं, बाबा पैसे देऊ शकतो परंतु अर्ध्या तासाची वेळ द्या. ठीक आहे म्हणे बाबा, बाबा थांबेल म्हणे अर्धा तास. बाईनं गळ्यातली एकदानी काढली, पती देवाकडे दिली, ती गहाण ठेवली आणि बाबाला पाचशे रुपये दिले. अशा अवस्थेमध्ये बाबानं ते बँक तयार केली. जल गई गोदड़ी बचे न धागा, अरे मकान वाले को पकड़ा गए तो मकान खिड़की से भागा. ज्यांनी परिश्रम केला त्यालाच अरे भगवत प्राप्ती बाबानं परिश्रमानं तयार केली सातशे घराच्या सेवकांनी आणि बाबांनी ती बँक तयार केली. फक्त त्यांनाच कळलं होतं की किती मेहनत लागली. त्याच्यानंतर सेवक झाले, काही कळलंच नाही. बाबाच्या या कर्तव्याला पारावार नाही, सेवकाचे व्यवहार बँकेत भ्रष्टाचार, हिशोब देते गवाई. कोणाचं नाव नाही घेणार, पण हिशोबच सांगत होता. आमसभा झाली मंडळात, तिथं बी हिशोबच सांगत होता. कोणाकडे नाव घेण्याचं आणि कोणाकडे बोट धावण्याची काही गरज नाही. अशा स्थितीमध्ये बँक गेली भाऊ, परिस्थिती बिकट आली. आता त्या लावणी गावामध्ये विषय निघाला होता.
आणि बाबासोबत राहणारे सेवक मार्गदर्शन करत होते की हा मानव धर्माचा बाजार म्हटलं तुम्ही तर हा बाजार होय का? त्या लावणी गावात संचालक दादांनी काय सांगितलं की बरेचसे मार्गदर्शक मार्गदर्शन करणार, वेगवेगळे विचार देणार आणि ते तुम्हाला इथं मिळणार आणि ते तुम्हाला जे चांगले वाटतील ते तुम्ही घेऊन जाणार. हे विचार कुठं भेटतील का? बाजारामध्ये जा बरं, भेटतात का? तर नाही भेटतील. हे विचार या ठिकाणी भेटतात. त्याच्यावर बी टिपा टिप्पणी झाली तिथं. दुसरी टिपा टिप्पणी झाली, भजन हा करणं काही जरुरी नाही, हे मनोरंजनाचं साधन आहे. हा भजन करणे मनोरंजनाचं साधन आहे आणि तेच लोक भजन करतात. जे म्हणतात ना तेच लोक भजन करतात. मग मनोरंजन आहे तर मग तुम्ही का करता? तुम्ही बी नका करू मनोरंजन आहे तर. पुराण्या लोकांना माहित आहे, आमचे देवाभाऊ बसले आहे. ज्या दिवशी पेंडाल उडून गेला होता, कोण्या गावले गेला होता की भाऊ? बाबाच्या दौऱ्यात पेंडाल उडला होता. कोणती गोष्ट?
शहापूर, शहापूरचे का? शहापूर, शहा.
त्यावेळेस सर्व सेवक काय म्हणत होते? सर्व सेवक काय म्हणत होते? तुम बाबा हमारे, हम है बच्चे तुम्हारे, सबको गले से लगावना. तुम बाबा हमारे, हम है बच्चे तुम्हारे, सबको गले से लगावना. हम कर्म से दुखी हुए, नियम से सुखी हुए, और कहा हम जाए, इस भूले भटके इस मानव को अच्छी राह दिखाए. बाबा चुकलो ना आम्ही, माफ करा, आम्ही चुकलो बाबा, माफ करा. गलती तो हुई, कृपा कौन करेगा, जो भी करेगा गलती वही भरेगा, आए तो पासे उसे कौन बचाए, आए तो पासे. कोण रोखणार आहे रे भाऊ त्या तुफानाले? आपण रोखू शकतो का? नाही. आए तो पासे और कौन बचाए, नैया को पार लगावना तुम बाबा हमारे. थांबले बाबा, थांबले, कार्यक्रम झाला. ते बाबा होते. आम्हाला तर आम्ही तेथून खाली उतरलो असतो तर आपल्याच घरी गेलो असतो, कारण आमच्या तेवढी अक्कड आहे. बाबा कसे होते? बाबांनी काय म्हटलं, कापसासारखे नरम राहा, पण आम्ही खैराच्या काडीसारखे कडक आहोत. नाही, आम्हाला बाबाचे विचार नाही समजले. आम्ही एवढं करून बी आम्ही नाही शिकू शकलो. पुराणा सेवक बाबाचा जगन्नाथजी सोनकुसरे. जगन्नाथजी सोनकुसरेला असं वाटलं का मी बाबाला आमंत्रित केलं पाहिजे आणि बाबा माझ्या घरी जेवण केलं पाहिजे. बाबाकडे गेले जगन्नाथजी सोनकुसरे, बाबा माझ्याकडे आज जेवण करायला चला. बाबा म्हणे आज नाही जमत. दोन चार दिवसांनी पुन्हा जगन्नाथजी सोनकुसरे बाबाकडे गेले, बाबा माझ्याकडे जेवण करायला चला. बाबा काय म्हणे, आज नाही जमत. तिसऱ्यांदा पुन्हा गेले जगन्नाथजी, बाबा माझ्याकडे आज जेवण करायला चला. नाही रे दादा, आज नाही जमत. तीन वेळा सोनकुसरेजी गेले, तिन्ही वेळेस बाबा जेवण करायला नाही आले. एक दिवस जगन्नाथजी असाच घुमत घुमत बाबाकडे गेला आणि बाबा काय म्हणते, आज तुझ्या घरी जेवण करायचं आहे म्हणते, आज तुझ्या घरी जेवण करायचं आहे म्हणते. जगन्नाथजीला खूप खुशी आली. मी तीन वेळ गेलो बाबाला आमंत्रित करायला, बाबा आले नाही आणि स्वतःहून बाबा म्हणते की आज तुझ्या घरी जेवण करायला यायचं आहे. खूप खुशी झाली जगन्नाथजी सोनकुसरेला आणि खुशी खुशीमध्ये घरी आला. पत्नीला काय म्हणते, बाबा आज आपल्या घरी जेवण करायला येणार आहेत म्हणते. तुम्हाला काही समजत नाही का म्हणते पत्नी, तुम्हाला माहित असून बी बाबाला तुम्ही जेवण करायला बोलावलं, तुम्हाला माहित आहे ना का मला आज पाळी आली आहे? अहो मी नाही म्हणलं, बाबाच म्हणते ना. बाबाला स्वतःहून म्हणलं, मी तीन वेळ गेलो आपल्या सोयीनं पण बाबा नाही आले, आणि आज स्वतःहून बाबा म्हणत आहे की आज तुझ्या घरी बाबा जगन्नाथ जेवण करायला यायचं आहे. तुम्ही जा म्हणते, सांगा बाबाले की बाबा आज येऊ नका. हा पुन्हा पलट गेला, बाबा तुम्ही आज जेवण करायला नका येऊ. काहून जगन्नाथ म्हणते, आजी माझ्या घरी माझ्या पत्नीला पाळी आली आहे, म्हणून माझी पत्नी म्हणते बाबाला आज बोलवू नका. नाही म्हणते, बाबाची इच्छा आजच आहे जेवाची, बाबा तुझ्या घरी येईन जेवण करेल. तो विचारात पडला जगन्नाथ, आता काय करावं, आता काय करावं? बाबा काही पर्याय उपाय सांगा. अबला मत कहो नारी से नार है रतन की खान, अबला मत कहो नारी से नार है रतन की खान, अरे जिस नारी से पैदा हुए है बाबाजी हनुमान. तू जा घरी, सांग तुझ्या बाईला आंघोळ करेल, स्वच्छ बनेल आणि स्वयंपाक करेल, बाबा येईन ना तुझ्याच घरी जेवण करून जाईल. तसंच घडलं दादा. बाबा आले, जेवले आणि निघून गेले. म्हणून बाबांनी खूप काही सांगितलं, पण ते आम्ही नाही करत ना. बाबांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला एका परमेश्वराच्या नावाची ज्योत लावली आणि भगवान बाबा हनुमानजी जागृत झाले. पण वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून बाबांना पाच हवन जेव्हा केले तर त्यावेळेस कोणाला जागवलं बाबांनी? बाबांनी ते परमेश्वराची प्राप्ती केलीच होती, पण वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बाबांनी ज्या शब्दाची देवाणघेवाण करून जे पाच हवन घडवले त्यावेळेस कोणाला जागृत केलं बाबांनी? हनुमानजीला. हनुमानजीला तर पहिलेच जागवलं होतं बाबांनी. हा, एक भगवान म्हणजे कोणता?
निराकार
अरे देवा देवा कोणा म्हणावे वर्म करेना गुरु किल्ली, खरा देव तो वेगळा राहिला ना दगड पाण्याची गाठ पडली.
आपल्या आत्म्याला जागवतो.
कोणत्या देवाला बाबांनी जागवलं?
आत्मा आत्मा
ज्याला आकार नाही. सर्व आपण आकारामध्ये आलो आहोत, पण जो कधी आकारात येत नाही त्याला जागवलं आणि त्या देवाचं नाव बाबांनी कोणता ठेवलं?
बाबा हनुमानजी,
हा?
बाबा हनुमानजी.
अरे नियमावलीच्या पहिल्याच पन्न्यावर आहे
हम्म.
तो नाव, नियमावलीच्या पहिल्याच पन्न्यावर आहे, खड्ड्यावरच. कोणाचं नाव आहे? कोणत्या देवाचं नाव आहे? नाही,
बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी. हम्म.
शक्ती आणि व्यक्ती. बाबांनी त्या ज्या शक्तीला जागवलं त्या शक्तीचं नाव बाबांनी मार्गदर्शिका ठेवला आहे, नाही का? हा, तर दादा बाबांनी भगवत प्राप्तीचे चार तत्व दिले आहेत, भगवत गुणाचे तीन शब्द दिले आहेत आणि पाच नियम तुमची ग्रस्तीवर आली पाहिजे याच्यासाठी दिले आहेत, नाही का? भगवान ऐकते ना तुमचं माझं सर्वच ऐकते, हा ऐकत आलेला आहे आणि समोर बी ऐकणार, नाही का? सांगितले भगवंताला जातो म्हणे वावरात, सांगितले भगवंताला जातो म्हणे वावरात, रखवाली करा बाबा कोणी नाही घरात. दोघच पती पत्नी होते, नाही? आता दादानी सांगितलं पोलीस अधिकारी, माझे दोनही मुलं बाहेर आहेत, मग घरी कोण आहेत? दोघच आहेत ना. सांगितले भगवंताला जातो म्हणे वावरात, रखवाली करा बाबा कोणी नाही घरात. अरे चाळीस हजाराचा माल विकला, पैसे ठेवले अटाऱ्यावर. किती पैसे ठेवले होते?
अठरा हजार.
चाळीस हजार. चोराला माहीत होते, चोर चढले त्या अटाऱ्यावर. सत्य कहाणी आहे. चोराला खाली पाडले बाबानी, पानमाऱ्याची ऐका कहाणी. उत्तमजी मेश्राम पानमाऱ्याची त्या गावची सत्य कहाणी आहे आणि ती कहाणी सुंदर आहे. दुसरी एक हकीकत सांगतो दादा, नमस्कारजी. बेनुबाईची ऐकलं का तुम्ही गोष्ट? बेनुबाईची नाही ना? रामलालजी मुटकुरेची नाही का? रामलालजी मुटकुरे आणि बेनुबाई मुटकुरे दोघे बी पती पत्नी बाबाचे सेवक सेविका, चांगले कार्य करत होते, सुखी समाधानी होते. पण कसं झालं भाऊ, पंधरा नोव्हेंबरचा कार्यक्रम आला आणि गावात बैठकीमध्ये विषय घेतला का पंधरा नोव्हेंबरचा कार्यक्रम आहे, पंधरा नोव्हेंबरला कोण कोण चालतात त्याच्या गाड्या करा लागल.
आता आपलं चॅनल तुम्हाला एक घेतो.
पाच साडेपाच
तर बेनुबाई म्हणते मा नाव लिहून टाका म्हणते, मी येईन म्हणते पंधरा नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला.
इकडचे लवकर झाले पाहिजे.
बेनुबाईचं नाव लिहिला. रामलाल भाऊ म्हणते मा बी लिहून टाका ना म्हणते, मी बी येऊन जाईन. आज ते म्हणते मी जाऊन राहिलो तू काय लिहितस? पंधरा नोव्हेंबरला मी जाऊन राहिलो, तुम्ही नका येऊ. आता मार्गदर्शकाच्या घरी एकट्याच माणसाला कार्य भेटला का, का परिवाराला भेटला? मग परिवारानं गेलं तर काय बिघडते? आता बेनुबाई म्हणते मी जाईन आणि रामलाल भाऊ म्हणते मी जाईन. असं करता करता नाव बेनुबाईचा बी लिहिला आणि रामलाल भाऊचा बी लिहिला. गाडी तयार झाली, बेनुबाईनं आपले कपडे वगैरे घातले आणि गाडीत बसून बाबाच्या भवनात गेली. आणि थोड्या वेळानं दुसरी गाडी लागली, ते तर रामलाल भाऊ बी गाडीत बसला. आणि ही गोष्ट खात पावणीची आहे, खात पावणी गाव आहे, नाही का, त्यांची गोष्ट आहे. आणि रामलाल भाऊ मुटकुरे बी गाडीत बसून बाबाच्या भवनात गेला आणि बेनुबाईच्या डोळ्यानं तो दिसला. तिथं आता बेनुबाईनं आपला अवतार चेंज केला ना तिनं कालीचा अवतार घेतला आणि त्या ठिकाणी विचित्र घडलं भाऊ. नवरा बायकोचा भांडण झाला, रामलाल भाऊ तो रागात आला. वाटते ना का एवढ्या लोकांमध्ये एखादी बाई जर आपल्या नवऱ्याला बोलत असल तर त्या माणसाला काहीतरी वाटते ना. मग रामलाल भाऊ बी मनात आला तसं बोलायला लागला, मनात वाटते तसं तोही बोलायला लागला. नवरा बायकोचा भांडण झाला, रामलाल भाऊ तो रागात आला, म्हणे भगवान भाडीत गेला हो बंड्याची आई. नाही? आणि बेनुबाई काय म्हणे, तुले येजो नको म्हणून तू काऊन आलास, तू आत्ताच्या आत्ता निघून जा, माझ्या नजरेनं दिसू नको. त्या दिवशी रामलाल भाऊ मुटकुरे बाबाच्या भवनातून गेला, वर्ष बावीस झाले अजूनही घरी नाही आला. म्हणून बाबाच्या विचाराने चाला, बाबाच्या विचाराने चाला. जो विचाराने चालतो ना, अरे मोठमोठे चमत्कार दावले आहेत बाबांनी. सत्य मर्यादा प्रेमावरी एका नदीचा पाणी थांबला, बाबाच्या त्या शब्दावरी. नदीचा पाणी बी थांबून गेला का?
पण काहीच्यावर सत्य, मर्यादा, प्रेम जर तुमच्यात असेल तरच सत्य तुम्ही घडवू शकता, नाही तर सत्य घडवू शकत नाही. बाबाने दिलेले विचार, चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे सर्व तुम्ही पालन करा, मी बी पालन करीन असे सत्य वचन देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कारजी, नमस्कार.